हॅलो, हाय, नमस्कार. मी राधा बिंदास. मला एक प्रश्न पडला आणि एक दृश्य बघून वाईटही वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. तीस भांड्यांनी तुमच्या आयुष्यभराच्या सगळ्या समस्या मिटणार आहेत का? याचं उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. योजनेचं नाव आहे महाराष्ट्र इमारत व इतर कामगार कल्याणकारी मंडळ, सॉरी, म्हणजे बांधकाम कामगार भांडे योजना असं या योजनेचं नाव आहे. आणि त्या योजनेसाठी अर्ज करणारी फक्त कामगार मंडळीच नाही आहे, त्या योजनेसाठी अर्ज करणारी इतकी चांगली चांगली मंडळी आहे, तुम्हाला काय सांगू. मी काल कुठल्या तरी कारणासाठी नेट कॅफेमध्ये गेली होती आणि तिथे मी बघितलं की ज्याला नोकरी आहे तो म्हणतो आहे की मी माझ्या नोकरीचे सगळे कागदपत्र लपवून ग गावाकडले शेताचे दाखवलं तर कोणी म्हणतो आहे की मला नोकरी आहे तर माझ्या पी एफवर वगैरे तर परिणाम होणार नाही ना. म्हणजे या सगळ्या गोष्टी करून तुम्ही फक्त तीस भांडे मिळवण्यासाठी इतकं सगळं खोटं बोलताय, आणि का तर ते फुकट मिळणार आहे म्हणून. म्हणजे शासन जनतेच्या कल्याणासाठी ज्या योजना राबवती आहे त्यात खरंच गरजू जनतेचं कल्याण होतं आहे की या सगळ्या फ्रॉड्स लोकांचं कल्याण होत आहे, याचं उत्तर जनतेकडूनच मला अपेक्षित आहे. आणि मी एक सर्वसामान्य भारताची नागरिक म्हणून बोलती आहे. मला हे म्हणायचंच नाही आहे की म्हणजे इलेक्शन आलं म्हणून सगळे पॉलिटिशियन्स हे करतात, पण माझा मुद्दा हा आहे की जो कोणीही आयडिया देतो आहे ना, असली भंकस आयडिया की आपण आत्ता इलेक्शन जवळ आलं म्हणून ही योजना सुरू करू, ती योजना सुरू करू, ती योजना सुरू करू, मला सांगा त्या तीस भांड्यांमध्ये काय हो जनतेचं भलं होणार आहे? म्हणजे खरंच तुम्हाला असं वाटतं का की फक्त तीस भांड्यांच्या दोन पेट्या जमा केल्यानंतर जनता घरी जाऊन खुश होणार आहे, आनंदी होणार आहे? म्हणजे यामागचं लॉजिक काय? म्हणजे as a as a resident of India मला हा प्रश्न पडतो आहे की हे सगळं जे चाललं आहे हा वायफळ खर्च आहे आणि शासन आपल्याचकडून आपल्याच टॅक्स घेऊन असल्या सगळ्या वेस्टेज ऑफ मनी असणाऱ्या योजना आपल्यालाच पुरवती आहे. तर यामध्ये तुमचं काय मत आहे गाईस? म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की हे सगळं व्हॅलिड आहे? म्हणजे का?
मला ना या या सगळ्यांवर काय बोलावं सुचत नाही आहे, पण आपण हे सगळं बरोबर करतोय का, किंवा शासनाचे हे निर्णय खरंच आपल्या हिताच्या बाजूने आहेत का? या सगळ्यांचे ना मला प्रश्न ॲक्च्युली सकाळपासून पडत आहेत आणि मला खूप अनइझी फील होत होतं की आपण सगळे टॅक्सेस रेग्युलरली भरतो आणि त्याच्या बेसिसवर अशी सगळी लोकं जाऊन या योजनेचा लाभ घेत आहेत ज्यांच्या घरी कसलीच कमतरता नाही आहे. सो या सगळ्यांवर खरंच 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 विचार व्हायला हवा. आणि as a resident of India आपण जेव्हा वोटिंग करतो, आपला हक्क बजावतो की आपल्याला हेच सरकार आता निवडून आणायचं आहे किंवा हाच उमेदवार निवडून आणायचा आहे, तेव्हा मग उमेदवार निवडून आल्यानंतर, सरकार बसल्यानंतर जर अशा वायफळ योजना अंमलात आणल्या जात असतील तर तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे कोणाला वोट करायचं पुढच्या वेळी आणि नेमकं काय करायचं आणि जनतेने यावर काय कमेंट करायला हवा हे पण मला नक्की कमेंटमध्ये सुचवा.